नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपले pingalesir academy या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 12वी राज्यशास्त्र या विषयाचा फेब्रुवारी मार्च 2025 मध्ये झालेल्या बोर्डाच्या परीक्षेचा क्वेश्चन पेपर आपण अभ्यासणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉन देखील प्रेस करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, या चॅनलवर आपल्याला राज्यशास्त्र, इतिहास, समाजशास्त्र, अर्थशास्त्र, त्यानंतर सहकार, चिटणीसाची कार्यपद्धती, पुस्तपालन आणि लेखाकर्म, मराठी, इंग्रजी या विषयाच्या बोर्डाच्या परीक्षेच्या 2022, 2023, 2024 आणि 2025 मध्ये झालेल्या परीक्षेचे जे काही क्वेश्चन पेपर आहेत त्यावरती व्हिडिओज उपलब्ध आहेत. जर आपण ते बघितलेले नसतील तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओच्या लिंक्स आहेत, तिथून आपण ते व्हिडिओ नक्की बघावेत, जेणेकरून येणाऱ्या परीक्षेसाठी ते आपल्याला फायदेशीर ठरतील. चला तर आता या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. राज्यशास्त्र या विषयाचा जो क्वेश्चन पेपर आहे तो 80 गुणांसाठी असतो आणि वेळ आहे 3 तास. बघा, काही महत्त्वाच्या सूचना सुरुवातीला दिलेल्या आहेत, सूचना आपण बघूयात. सर्व प्रश्न सोडविणे आवश्यक आहे. उजवीकडील अंक प्रश्नांचे पूर्ण गुण दर्शवितात. प्रश्न क्रमांक 2 अ मधील संकल्पना चित्रे त्याच नमुना आराखड्यानुसार उत्तरपत्रिकेत तयार करणे अपेक्षित आहे. बघा, महत्त्वाची सूचना आहे. प्रश्न क्रमांक 2 अ मध्ये जी काही संकल्पना चित्र आहे तो त्याच नमुना आराखड्यानुसार उत्तरपत्रिकेमध्ये लिहिणे अपेक्षित आहे. चौथी सूचना आहे, प्रत्येक नव्या प्रश्नाच्या उत्तराचा प्रारंभ नवीन पानावर करावा. तर बघा, अशा काही महत्त्वाच्या सूचना होत्या. यानंतर आता आपण प्रश्नांकडे वळूयात. प्रश्न पहिला अ आपल्या प्रश्नपत्रिकेमध्ये आहे, कंसातील योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. 5 गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. यामध्ये पहिले विधान दिलेले आहे, जागतिक व्यापार संघटनेची अर्थात WTO ची स्थापना डॉट डॉट या वर्षी झाली आणि पर्याय आहेत 1975, 1985, 1995 आणि 2005. तर यामध्ये अचूक पर्याय आहे 1995. जागतिक व्यापार संघटनेची स्थापना 1995 या वर्षी झाली. यानंतर दुसरे विधान आहे, 1960च्या दशकात भारतात कृषी क्षेत्रात डॉट डॉट क्रांती झाली. पर्याय आहेत श्वेत, नील, हरित, औद्योगिक. तर यामध्ये अचूक पर्याय आहे हरित. 1960च्या दशकात भारतात कृषी क्षेत्रात हरित क्रांती झाली. तिसरे विधान आहे, राष्ट्रवाद ही संकल्पना डॉट डॉट अस्मिता निर्माण होण्याची भावना आहे. पर्याय आहेत आर्थिक, सामाजिक, धार्मिक, राजकीय.
तर अचूक पर्याय आहे राजकीय. राष्ट्रवाद ही राजकीय अस्मिता निर्माण होण्याची भावना आहे. चला यानंतर पुढील विधाने आपण बघूयात. चौथे विधान आहे लोकपाल ही संकल्पना डॉट डॉट या देशाकडून घेण्यात आली आणि पर्याय आहेत अमेरिका, स्वीडन, इंग्लंड, कॅनडा. तर यामध्ये अचूक पर्याय आहे स्वीडन. लोकपाल ही संकल्पना स्वीडन या देशाकडून घेण्यात आली. यानंतर आहे सन 1972 साली भारत आणि पाकिस्तान यांच्यात डॉट डॉट करार झाला आणि पर्याय आहेत लाहोर, शिमला, ताशकंद, पंचशील. तर यामध्ये अचूक पर्याय आहे शिमला. 1972 साली भारत आणि पाकिस्तान यांच्यात शिमला करार झाला. तर बघा अशा प्रकारे हा 5 गुणांसाठीचा प्रश्न होता. यानंतर आता आपण पुढील प्रश्न बघूयात. प्रश्न पहिला ब आहे, खालीलपैकी प्रत्येक गटातील चुकीची जोडी ओळखा व दुरुस्त करून पुन्हा लिहा. 3 गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. या ठिकाणी आपल्याला 3 जोड्या दिलेल्या आहेत. बघा प्रश्न पहिला जो यामध्ये 3 जोड्या आहेत, अ, ब आणि क हे 3 जोड्या आहेत. यामध्ये आहे Pandit Jawaharlal Nehru, Discovery of India, Tamil लोकांच्या हक्कांसाठी लढा, सार्क, अमेरिका मेल्टिंग पॉट. तर यामध्ये जी चुकीची जोडी आहे ती आपण आधीच त्याला बॉक्स केलेला आहे, ती आहे दुसऱ्या क्रमांकाची तमिळ लोकांच्या हक्कांसाठी लढा. तर या ठिकाणी येणार आहे सार्क ही जी हे चुकीचं आहे, तर तिथं लिहायचं आपल्याला LTTE. यानंतर यामधीलच दुसरा जो गट आहे त्यामध्ये सुद्धा 3 जोड्या आपल्याला दिलेल्या आहेत. त्यामधली ब जी जोडी आहे ती चुकीची आहे. माहितीच्या अधिकाराचा कायदा 2008 नसून त्या ठिकाणी आपल्याला लिहायचा आहे 2005. यानंतर पुढील जोडी आपण बघूया. तिसरी जोडी आहे, यामध्ये नाटो, युरोप, सेंटो, पश्चिम आशिया, सिटो, आफ्रिका. तर यामध्ये तिसरी जोडी जी आहे ती चुकीची आहे. सिटो जी आहे ती आफ्रिका नसून त्या ठिकाणी येणार आहे दक्षिण पूर्व आशिया. चला यानंतर प्रश्न पहिला क आहे, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. 4 गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. यामध्ये नंबर 1 दिलेला आहे मास्त्रिक्त करार संदर्भ. तर यासाठी जे काही पर्याय आपल्याला दिलेले आहेत त्यापैकी योग्य पर्याय निवडायचा आहे. त्यामध्ये अ आहे युरोपियन संघ, ब आहे ब्रिक्सची स्थापना, क आहे सार्क संघटना. तर यामध्ये योग्य जो पर्याय आहे तो आहे युरोपियन संघ. मास्त्रिक्त करार संदर्भ युरोपियन संघ. यानंतर दुसरे विधान आहे साम्यवादी बाजारपेठीय अर्थव्यवस्था ही संकल्पना या देशाच्या संदर्भात वापरली जाते.
जे काही पर्याय दिलेले आहे त्यामध्ये अ आहे भारत, ब चीन, क अमेरिका. तर योग्य जो पर्याय आहे तो आहे ब चीन. यानंतर आहे 3, आज भारताचा लिंगभाव निगडीत दृष्टिकोन यावर लक्ष केंद्रित करतो. पर्याय आहेत अ शिक्षण, ब महिला सक्षमीकरण आणि क आहे विकास. तर यामध्ये योग्य पर्याय आहे ब महिला सक्षमीकरण. यानंतर नंबर 4 आहे चारू मुजुमदार यांच्याशी निगडीत आहेत आणि पर्याय दिलेले आहेत अ नक्षलवादी, ब हिजबुल मुजाहिद्दीन, क आसाम तेलकोंडी. तर यामध्ये अचूक पर्याय आहे अ नक्षलवादी चळवळ. नक्षलवादी चळवळ. तर बघा अशा प्रकारे प्रश्न पहिला क आपण बघितलेला आहे. यानंतर प्रश्न पहिला ड आपण बघणार आहोत. प्रश्न पहिला ड आहे, दिलेल्या विधानांसाठी समर्पक संकल्पना लिहा. 4 गुणांसाठीचा प्रश्न आहे. यामध्ये 1, भारत सरकारचा विचारगट म्हणून कार्य करणारा व सरकारला दिशादर्शक आणि धोरणात्मक सल्ले देणारा आयोग, तर तो आहे नीती आयोग. 2, समाजात भीती किंवा धास्ती निर्माण करण्यासाठी हिंसाचाराचा केलेला वापर, तर याला म्हणतात दहशतवाद. यासाठी संकल्पना आहे दहशतवाद. लोकांचा राज्याच्या निर्णय प्रक्रियेतील सहभाग, तर यासाठी संकल्पना आहे सहभागयुक्त लोकशाही. 4, दुसऱ्या महायुद्धानंतर अमेरिका व सोव्हिएत रशिया यांच्यातील संघर्ष, तर यासाठी संकल्पना आहे शीतयुद्ध. यानंतर प्रश्न पहिला ई आहे, गटात न बसणारा शब्द ओळखा व लिहा. 4 गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. यामध्ये 1, बिमस्टेकचे सदस्य भारत, भूतान, नेपाळ, अमेरिका. तर यामध्ये जो चुकीचा शब्द जो आहे तो आपल्याला शोधून लिहायचा आहे. तर यामध्ये चुकीचा शब्द आहे अमेरिका. बिमस्टेकचे जे सदस्य आहेत ते भारत, भूतान, नेपाळ आहेत. यानंतर 2 आहे फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सॲप, इंटरनेट. तर यामध्ये गटात न बसणारा शब्द आहे इंटरनेट. यानंतर नंबर 3, तिसरा गट आपल्याला दिलेला आहे. यामध्ये आहे हवामान बदल, प्रदूषण, जंगलतोड, गरिबी. गटात न बसणारा शब्द आहे गरिबी. यानंतर 4, कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ, न्यायमंडळ, महामंडळ. तर यामध्ये गटात न बसणारा शब्द आहे महामंडळ.
बघा, यानंतर आहे प्रश्न दुसरा अ, खालील संकल्पना चित्र पूर्ण करा. सार्क संघटनेचे सदस्य आपल्याला लिहायचे आहेत. मी इथं लिहिलेले आहेत भारत, श्रीलंका, नेपाळ, भूतान. यानंतर प्रश्न दुसरा ब आहे, खालील नकाशाचे निरीक्षण करून पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. 5 गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. यामध्ये नकाशा दिलेला आहे आणि त्याखाली प्रश्न दिलेले त्याची उत्तरे आपल्याला लिहायची आहेत. प्रश्न आहे, सोव्हिएत रशियाच्या विघटनानंतर उदयास आलेल्या कोणत्याही 5 देशांची नावे लिहा. नकाशाच्या आधारे हे दिलेले आहेत: Ukraine, Estonia, Belarus, Latvia, Lithuania. यानंतर प्रश्न तिसरा आहे, खालील विधाने बरोबर की चूक ते सकारण लिहा. कोणतेही 5 लिहायचे आहेत. 10 गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. तर बघा, यामध्ये पहिला आहे, जागतिकीकरणात बिगर राजकीय घटकांचे महत्त्व कमी झाले आहे. तर हे विधान चूक आहे. 2, बहुराष्ट्रीय कंपन्यांचे मुख्यालय कोणत्याही एका राष्ट्रात नसते. हे विधान सुद्धा चूक आहे. राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना महिला हक्क संरक्षणासाठी करण्यात आली. हे विधान बरोबर आहे. 4, संयुक्त राष्ट्रांचे स्त्रियांसाठीचे दशक सन 1986 मध्ये सुरू झाले. हे विधान चूक आहे. पाचवे विधान आहे, भारतीय स्वातंत्र्य चळवळ राष्ट्रीय एकात्मतेस पोषक ठरली. तर हे विधान बरोबर आहे. यानंतर आहे सहावे, 1980च्या दशकाला मानवतावादी हस्तक्षेपाचा सुवर्णकाळ म्हणतात. तर हे विधान चूक आहे. आणि सातवे विधान आहे, सुशासनामध्ये नैसर्गिक संसाधनांचा कुशलतेने वापर केला जातो. तर हे विधान बरोबर आहे. चला, यानंतर पुढील प्रश्न आपण बघूयात. प्रश्न चौथा आहे, खालील विधानांचा सहसंबंध स्पष्ट करा. कोणतेही 3 लिहायचे आहेत. 9 गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. यामध्ये एक आहे, शीतयुद्धाचा शेवट, नव्या राष्ट्रांचा उदय, जागतिकीकरण, संस्कृती, गरिबी, विकास, जम्मू काश्मीर सीमापार दहशतवाद, भारत अलिप्ततावाद. तर यापैकी कुठलेही 3 फक्त लिहायचे आहेत. यानंतर प्रश्न पाचवा आहे, खालील विषयावर तुमचे मत 25 ते 30 शब्दात मांडा. कोणतेही 3 लिहायचे आहेत. 12 गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. यामध्ये पहिला प्रश्न दिलेला आहे, तंत्रज्ञानाच्या क्षेत्रातील प्रगतीचा मानवी जीवनावर परिणाम झाला आहे.
2. पर्यावरण संरक्षण काळाची गरज आहे. 3. दहशतवाद ही जागतिक समस्या आहे. 4. ई प्रशासनाने शासनाला जनतेच्या जवळ आणले आहे. 5. भारत ही उगवती सत्ता आहे. यानंतर प्रश्न सहावा आहे, खालील प्रश्नांची उत्तरे 80 ते 100 शब्दात लिहा. 2 लिहायचे आहेत कोणतेही, 10 गुणांसाठीचा हा प्रश्न आहे. यामध्ये एक युरोपियन महासंघाचे कार्य कसे चालते, जागतिकीकरणाचे राजकीय क्षेत्रावर झालेले परिणाम स्पष्ट करा. 3. भारतातील महिलांपुढील समस्या स्पष्ट करा. 4. राष्ट्रीय एकात्मता साध्य करण्यासाठीची राज्याची भूमिका स्पष्ट करा. यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न सातवा, खालीलपैकी कोणत्याही एका प्रश्नाचे उत्तर दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे सुमारे 150 ते 200 शब्दात लिहा. 10 गुणांसाठीचा हा प्रश्न आहे, एकच प्रश्न लिहायचा आहे. यामध्ये 1, सुशासनाची खालील दिलेली मूल्य स्पष्ट करा. 1. सहभागात्मक, 2. पारदर्शकता, 3. कायद्याचे राज्य, 4. सहमतीदर्शक, 5. उत्तरदायित्व. दुसरा प्रश्न आहे, भारताच्या परराष्ट्र धोरणाला प्रभावित करणारे घटक स्पष्ट करा. यामध्ये 1 भौगोलिक घटक, 2 ऐतिहासिक घटक, 3 आर्थिक घटक, 4 राजकीय घटक आणि 5 आंतरराष्ट्रीय व्यवस्था. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये आपण राज्यशास्त्र या विषयाचा फेब्रुवारी मार्च 2025 मध्ये झालेल्या बोर्डाच्या परीक्षेचा क्वेश्चन पेपर अभ्यासलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye and take care.